भारत माता की वंदे. हात सर्वांचे वरती होत नाही हो. माझ्या गाडीच्या मागे एक ॲम्ब्युलन्स आहे, डॉक्टर आहे सोबत हात तपासायसाठी. ज्याचे हात वरती होत नाही जरा तपासून घ्या बरं, एवढा अशक्त कसा झाला हात. वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, विश्वरत्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मारोडा येथे घरकुलासाठी लागणाऱ्या मोफत रेतीचं वाटप चारशे चौऱ्याहत्तर घरकुलांसाठी त्याचा शुभारंभ झाला असं मी आपल्या सर्वांच्या साक्षीने घोषित करतो. मुख्य कार्यपालन अधिकारी पुलकित सिंगजी, श्री किशोर शिंदेजी, अजय चरडेजी, श्री प्रवीण चिडेजी, मंजिरी टकलेजी या सर्व अधिकाऱ्यांचंही अभिनंदन करतो. यासोबत हा कार्यक्रम गोरगरिबांच्या घरकुल लाभार्थ्यांच्या कल्याणासाठी उत्तम पद्धतीने राबवला जावा यासाठी संध्याताई गुरनुगे, प्रभाकरजी भोयर, भिकारूजी शेंडे, अनुप नेरलवार, बंडूजी नर्मलवार, चंद्रकांत मुद्दमवार व त्यांच्या टीमनी अतिशय उत्तम पद्धतीने या कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्याबद्दल त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. इथं लॉईड मॅने लॉईड मेटल्सच्या असिस्टंट जनरल मॅनेजर विद्याताई पाल व त्यांच्या टीमही उपस्थित आहे. मी विद्याताईंना या विभागाचा आमदार म्हणून धन्यवाद देतो. पण विद्याताई, मी शाळेत शिकत असताना आमचे शिक्षक आम्हाला शिकवताना म्हणायचे की जो चांगलं काम करतो त्याला एक शिक्षाही असते की त्याला पुन्हा चांगलं काम करावं लागतं. आत्ता तुम्ही चारशे चौऱ्याहत्तर लाभार्थी लाभार्थ्यांसाठी ट्रॅक्टरचे पैसे दिले. आता जसे तुम्ही चारशे चौऱ्याहत्तरला पैसे दिले तर आसपासच्या गावचे सर्व लोक म्हणाले की आम्ही काही भारताच्या बाहेर राहतो का?
आता ही चूक नाही. आणि म्हणून विद्याताई, ज्या शिक्षकांनी जी विद्या मला शिकवली, आता विद्याताईला माझा आग्रह आहे की किशोरजी, आता आसपासच्या गावाचेही प्रस्ताव यांना द्या, हे बाकीच्यांनाही मोफत देईल आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये एक आदर्श उदाहरण प्रस्थापित करतील. हे खरं आहे की या मतदारसंघाच्या जनतेचे प्रश्न सुटावे म्हणून आपण सर्वजण काम करतो, पण एक गोष्ट माझ्या अनुभवावरून मी सांगू शकतो की जिथं लोकप्रतिनिधी व प्रशासकीय अधिकारी यांचं उत्तम पद्धतीने या संदर्भात एकत्रित येऊन काम करण्याची पद्धत विकसित होते, त्या ठिकाणी आमच्या गोरगरिबांच्या चेहऱ्यावर निश्चितपणे आनंदच निर्माण होतो, हा विश्वास मला आहे. आपले मुख्य कार्यपालन अधिकारी पुलकित सिंगजी यांच्या नेतृत्वामध्ये आपण महाराष्ट्रात उत्तम जिल्हा परिषद व्हावी या दृष्टीने भविष्यातही कार्य करू आणि त्यासाठी मी विश्वास देतो की जिल्हा परिषदच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून जेव्हाही गरिबांची सेवा करण्याचं ईश्वरीय कार्य होईल तेव्हा जिथं कुठं जी आर बदलवायचा असेल तो जी आर बदलवण्यासाठी या चंद्रपूर जिल्ह्याच्या वाघाच्या भूमीचा प्रतिनिधी म्हणून वाघासारखा आवाज काढल्याशिवाय राहणार नाही आणि ऐकलं नाही तर फाडल्याशिवायही राहणार नाही, हाही विश्वास मी देतो. खरं तर आपल्या जिल्ह्यामधल्या गोरगरिबांना भारत माता माझी आई आणि डोकं ठेवायला जागा नाही, त्यांना घरकुल यावं म्हणून मी नेहमी कसोशीने प्रयत्न केला. आता यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत घरकुल योजनेमध्ये आपण आपल्या जिल्ह्यामध्ये चौदा हजार घरांना मंजुरी दिली. जो आला दुसऱ्या निकषात बसत नव्हता, पंतप्रधान आवास योजनेच्या यादीत नाव येत नव्हतं आणि तो इतरांची घरं बांधून पूर्ण होताना बिचारा एका अपेक्षेच्या नजरेने बघायचं की माझं काय होईल. आपण या जिल्ह्यामध्ये चौदा हजार घरं यशवंतराव चव्हाण घरकुल योजनेमध्ये मंजूर केली. पण तुम्हालाही माहिती आहे की प्रशासनातले सर्वच अधिकारी संवेदनशील असतातच असं नाही.
काही तर असं वाटतं की देवानी स्पेशल जसा हार्टला चालण्यासाठी पेसमेकर बसवला जातो तसं यांचं हार्ट हे मांसपेशी रक्ताचं नसून दगडाचं आहे असेही वागतात. हे मंचावरच्या कोणत्याही अधिकाऱ्याला लागू नाही, हे अतिशय चांगले अधिकारी आहे. आणि मग अटकून गेली वसा वसाहत योजना, मंजूर झाले, पैसेच देत नव्हते. आणि या विधानसभेत मग मी त्या सर्वांचा उद्धार हा संसदीय भाषेत केल्यावर त्यांनी सांगितलं की अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये हे चंद्रपूर जिल्ह्याचे आम्ही देणार. मी सांगितलं मी चंद्रपूरचा आहे, त्याला च गावा, देणार नाही, देणारच, अन्यथा आम्ही वाघाच्या भूमीत गया, विसरू नका. आत्ताच मी सीओ साहेबांशी बोललो, आत्ता प्रस्ताव पाठवून यशवंतराव ग्राम वसाहत योजनेमधले घरकुल योजनेमधल्या या सर्व घरकुलांना दुसऱ्या टप्प्याचाही निधी आपल्याला प्राप्त होईल. पण एका गोष्टीची खंत मला, मी नेहमी विचार करतो, जेव्हाही मी एखादा फोटो त्याला पुष्प अर्पण करतो, मग कधी छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटोला हार अर्पण करताना मला नेहमी विचार येतो की शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांना छत्रपती होण्याची इच्छा नव्हतीच, राजा व्हायची इच्छा नव्हती, सिंहासनावर बसण्याची इच्छा नव्हती. ते तर मा जिजाऊ म्हणाल्या की राजकीय दृष्टिकोनातून तुम्ही राज्याभिषेक करा. जगातला एक मात्र राजा होता जो म्हणायचा बाकी सारी राज्य एखाद्या राजाच्या नावाने असायची, हे राज्य टिपू सुलतानचं, हे राज्य औरंगजेबाचं, एकमात्र छत्रपती शिवाजी महाराज होता ज्याच्या राज्यात हे राज्य रयतेचं आहे असं म्हटलं जायचं. आणि मग मला नेहमी विचार पडतो की फोटोमध्ये हार घालताना अजूनही रयतेचं समाधान आम्ही करण्यामध्ये यशस्वी झालो का? घरकुल दिले पण मोफत रेतीचा फक्त जी आर निघाला. तो जी आर सुद्धा एखादा दिवस आत्महत्या करेल असा होता. मोफत रेती कागदावर आहे पण घरकुल ज्याला मंजूर झालं त्याच्या नशिबात नाही आहे. पण आपण आपल्या मतदारसंघात सुरू केलं आणि मग याचा अभिमान आहे, अधिकाऱ्यांचाही अभिमान आहे की महाराष्ट्रात सर्वात जास्त पाच ब्रास रेतीप्रमाणे रेती देण्याचा सर्वात उत्तम कार्यक्रम जर कुठं झाला तर तो आपल्या भागात झाला, ज्याचं कौतुक सन्माननीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभेत केलं की लोकप्रतिनिधींनी पुढाकार घेतला पाहिजे. पण आज जेव्हा घरकुलाच्या संदर्भात सीओ साहेब, बीडीओ साहेबांनी एक नवीन पुढाकार घेतला, कारण यामध्येही अडचण होती.
किमती वाढल्या, घरकुल परवडत नाही, बाजारातून रेती घेतली तर चाळीस हजार रुपये रेतीमध्ये जातात. पण या ठिकाणी पुन्हा विशेष बाब केली, घरकुलामध्ये आता मनरेगाचे अठ्ठावीस हजार, शौचालयाचे बारा हजार, बारा हजार ना, शौचालयाचे सतरा हजार, हा मग तेच तर म्हणतोय, हा शौचालयाचे बारा, मनरेगाचे अठ्ठावीस, सत्तावीस नाही अठ्ठावीस आहे. आणि आता सोलारचे पन्नास हजार रुपये दिले. हे मी सांगतोय याच्यासाठी की अनेकांना माहित नसतं. आपली अडचण अशी आहे आणि ती आपल्या सर्वांचीच आहे की गरीब माणूस कष्ट करण्यामध्ये एवढा व्यस्त असतो की त्या बिचाऱ्याला तहसीलदार, बीडीओच्या दरवाजाचे उंबरठे झिजवण्यासाठी वेळच नसतो. म्हणून मी माहिती देतोय, आपले हक्क काय, गरीब आहे याचा अर्थ कोणीही यावं टपरी मारून जावं हा विचार करू नका. मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो की हा देश प्रगतीच्या मार्गावर जात असेल तर हा कोण्या श्रीमंताच्या कर्तृत्वाने जात नाहीये, हा गरिबाच्या कष्टाने चाललाय. आणि म्हणून हा देश गरिबांसाठी काम करणारा असला पाहिजे. आणि म्हणून या दृष्टीने मग अजून एक आनंद झाला की सीओ साहेब आता मग म्हणाले की भाऊ आता सोलारसाठी पन्नास हजार आले, पण अडचण आहे. सोलारच्या मध्ये पन्नास हजार रुपये जरी असले तरी सोलारचा खर्च सत्तर हजार आहे. निश्चितपणे सीओ साहेबांसोबत मी बसेन. मार्ग काढायचा असतो. संकट, समस्या, अडचणी येत असतात, प्रश्न निर्माण होत असतात, पण त्याच्यावर मार्ग काढण्याचं कामच आमचं आहे. आम्ही या विषयावरही मार्ग काढू. या गावचे आमचे भाजपचे अध्यक्ष सरपंच संध्याताई मुद्दमवारजी उपसरपंच हे मग एकदा भेटले, त्यांनी एक मागणी केली आहे. आम्ही उथलपेठ या गावाला या महाराष्ट्राचं सर्वात मोठं सोलर गाव गेलं, जे सर्वांना आता विजेचं बिल आपण पंखे लावा, लाईट लावा तरीही एकशे तीस रुपयापेक्षा वरती येत नाही. आता अडचण अशी आहे की पाचशे रुपये, सहाशे रुपये आणि भरताना अडचणी येत आहे. या ठिकाणी आत्ताच मग बसून संध्याताई म्हणाला की भाऊ आपल्याला मारोडा हे गाव हे सौर ऊर्जा ग्राम करता येईल का? तर निश्चितपणे जर या गावातले सर्व लोकप्रतिनिधी एकत्रित येऊन विचार करणार असतील तर माजी तहसीलदार राईंचवार व चिवंडे सुप्रिटेंडेंट इंजिनियर यांना या आठवड्यात आपण पाठवू आणि तुम्ही जर प्रयत्न करत असाल तर हे गाव आपण शंभर टक्के सोलार करण्यासाठी मदत करू आणि त्याला लागणारे पैसे हे कसे उपस्थित करता येईल हेही उपस्थित करू. आणि कुठं अडचण आलीच तर जिसका कोई नहीं उसका लॉइड मेटल होता है यारो, हा भाव आपण निश्चितपणे आणू. म्हणजे विद्याताई टेन्शन घेऊ नका, मी बघेन, तुम्हाला अडचण येणार नाही, डायरेक्ट मी बघेन. पण या गावाला पुढच्या वर्षभरात नव्हे शक्य झालं तर या दीपावलीपर्यंत सरपंच साहेब शंभर टक्के सोलार करा, म्हणजे एकशे तीस रुपयाच्या वरती विजेचं बिल येणार नाही आणि पंख्याची हवा घेताना गरम वाटणार नाही, कारण एकशे तीस रुपयामध्ये पंख्याची हवा थंड येते, पण सातशे रुपयाचं बिल आलं की पंख्याची हवा गरम वाटते. आणि म्हणून आपण सर्वांनी हे गाव हे शंभर टक्के कशा पद्धतीने सोलार करता येईल यासाठी पुढाकार घ्या. पण पुढाकार तुम्हाला घ्यावा लागतो, मी मागून तुम्हाला मदत करतो. तुमच्या सर्वांच्या मागणीनुसार आपण अजून एक विषय मार्गी लावू. खरं तर मारोड्याचे दोन वैशिष्ट्य आहे. एक, या मारोड्यानी महाराष्ट्राला एक कर्तृत्वशाली मुख्यमंत्री दिला, स्वर्गीय मासा कन्नमवारांचं हे गाव. आणि मासा कन्नमवार असं नेतृत्व होतं की जेव्हा देशामध्ये, तुम्हाला याची कल्पना आहे की नाही मला माहित नाही, पण पुलकित सिंगजींना मुद्दाम मी माहिती देईल कि मासा कन्नमवार जी ये इस गांव के थे, इस विधानसभा के थे. जब यशवंतराव चौहान जी हमारे माननीय स्वर्गीय नेता भारत चीन के युद्ध के समय सह्याद्री हिमालय के मदद के लिए दौड़ा, तेव्हा सह्याद्रीच्या मदतीला मारोडा धावला. आणि तेव्हा एक घटना झाली की आपल्या देशामध्ये युद्ध सुरू होतं, आपला देश आर्थिक दृष्टिकोनातून अजून मजबूत होण्याची आवश्यकता होती, पण युद्धामध्ये पैसे खर्च होत असताना पंडित नेहरूंनी सांगितलं की या सैनिकांना, जवानांना मदत करण्यासाठी या देशातील जनतेने सुवर्णदान करावं. महाराष्ट्राच्याही जनतेने सुवर्णदान केलं, पण तुम्हाला अभिमान वाटेल की देशात स्वर्गीय मासा कन्नमवारांच्या नेतृत्वामध्ये सर्वात जास्त सुवर्णदान करणारा अगर कोई जिल्हा था तो वो चंद्रपूर था. या सोनेरी हृदयाच्या माणसांचा हा जिल्हा आहे. आणि यासाठी या शहराचं, या गावाचं वैशिष्ट्य आहे. पण दुसरं वैशिष्ट्य या गावाचं आहे की आमच्या रक्षणासाठी खरं तर भगवान महादेव आता माझ्या छातीवर असतात, छातीच्या आतही असतात, पण या गावाच्या रक्षणासाठी सोमनाथ हे भगवान महादेवाचं मंदिर आहे. आणि आपण गावकऱ्यांच्या मागणीनुसार आता त्याला ब वर्गाचा दर्जा दिलाय. ब वर्ग सहजासहजी मिळत नाही, पण तुमच्या सर्वांच्या शुभकामनेनी आपण पाठपुरावा करून ब वर्ग घेतला आणि पहिल्या टप्प्यामध्ये आता पाच कोटी रुपयाचा प्रस्ताव हा सोमनाथसाठी आपण मंजूर करतोय. हा सारा भूभाग हा धान उत्पादकाचा आहे. खरं तर धान उत्पादकाची जेव्हाही तुम्ही आम्हाला आवाज दिला, पहिल्यांदा सांगितलं की धान उत्पादक शेतकऱ्यांच्या नोंदणीची मुदत वाढवा. आम्ही मुदत वाढवून एकतीस डिसेंबर दिली, पण पुन्हा तुम्ही सांगितलं की एकतीस डिसेंबर पर्यंत नोंदणी व्हायला अडचणी आहे. आता आपण एकतीस जानेवारी केली आहे, पण आता एकतीस जानेवारी पर्यंत नोंद करून घ्या, नाही तर पुन्हा म्हणाल पुन्हा वाढवा. आता एकतीस जानेवारी पर्यंत धान उत्पादक शेतकऱ्यांनी नोंद करायची आहे. आणि ही नोंद कशासाठी करायची आहे? नंतर पश्चाताप करू नका. चिडिया चुग गई खेत फिर पछताने से क्या फायदा. ही नोंदणी यासाठी करायची आहे की धान काही आपल्याला जाऊन विकलाच पाहिजे असं नाही, पण ज्याची नोंदणी होईल त्याला मात्र धानाचा बोनस मिळण्याचा हक्क प्राप्त होतो, म्हणून नोंदणी करायची आहे. तुम्ही तर नशीबवान ठरणार आहात. खरं तर धान उत्पादक शेतकरी, भात पिकवणारा शेतकरी हा तसा इतर शेतकऱ्यांपेक्षा त्याची आर्थिक परिस्थिती नाजूक असते. पण मी तुम्हाला विश्वासाने सांगतो, तुम्ही नोंदणी केली त्याचा फायदा असा होणार आहे की शेतकरी सन्मान योजनेचे केंद्राचे म्हणजे माननीय मोदी साहेबांचे सहा हजार, राज्याचे सहा हजार, बारा हजार रुपये तुमच्या खात्यात येणार. मग लाडक्या बहीण योजनेचे अठरा हजार खात्यात येणार. आणि जर दोन हेक्टर जमीन असेल धानाची तर चाळीस हजार रुपये म्हणजे वीस हजार रुपये हेक्टरी बोनस येणार. म्हणजे वर्षाला सत्तर हजार रुपये तुमच्या घरच्या खात्यामध्ये येणार आहे. त्यासाठी नोंदणी करणं गरजेचं आहे. प्रश्न अनेक आहे, आरोग्याचे प्रश्न सुटावे म्हणून मी या जिल्ह्यातील खर तर एकतीस पी एस सी स्मार्ट केले, त्याचं काम सुरू आहे.
आणि एवढ्या स्मार्ट आहे की खरं तर माझा जन्म हा चंद्रपूरच्या सामान्य रुग्णालयामध्ये झाला. त्याचा फोटो आहे माझ्याकडे ज्याच्यात माझा जन्म झाला. कवेलीची खोली आहे तुटकी फुटकी, पण आता मी उमरी पोद्दारच्या स्मार्ट पी एस सीचं उद्घाटन करायला गेलो तर प्रसूती कक्ष एवढा स्मार्ट आहे की तो पोरगाही जन्माला आल्यावर म्हणे, वाह सुधीर भाऊ वाह, कितना अच्छा तुमने बनाया है. आपण ऑपरेशन थिएटर उत्तम केलं. आता भविष्यामध्ये या मारोड्याचं पी एस सी सुद्धा भविष्यामध्ये स्मार्ट करण्याच्या दृष्टीने मी तुमच्या पाठीशी निश्चितपणे उभा राहील, हाही विश्वास मी या निमित्ताने देतो. आपण मूळमध्ये एक लाख पन्नास हजार फुटाचं हॉस्पिटल करतोय, पुढच्या महिन्यात डायलिसिस सेंटरही करतोय. खरं तर मूळच्या जनतेने त्यांची सेवा करण्याची संधी मात्र या निवडणुकीत आम्हाला दिली नाही, पण कदाचित देवाची इच्छा असेल की मूलसाठी जे पैसे खर्च करायचे ते आता इतर ठिकाणी कामी लागले पाहिजे, ग्रामीण जनतेच्या कामी लागले पाहिजे. आता हे पैसे ग्रामीण जनतेच्या कामी येईल, कारण मूलचा विकास आता काँग्रेसच्या हातात दिला आहे. तर आपण वाट पाहू, काँग्रेसचे लोक भरपूर विकास करतील याबद्दल माझ्या मनात कुठेही शंका नाही. आता मीही वाट पाहिल आणि तुम्ही जाता येता मूलवरून जाता तेव्हा काय बदललं तेवढं मात्र तुम्हीही बघून घ्या. आणि मला विश्वास आहे की पाच वर्षांनी पुन्हा म्हणाल की आमचे पाच वर्ष वाया गेले, पण चूक तुमची आहे. उत्तरपत्रिका कोरी सोडवली तर गुणपत्रिका नापास म्हणूनच येणार आहे. कोऱ्या उत्तरपत्रिकेला मेरिटची मार्कशीट येऊ शकत नाही. पण फायदा तुमचा हा आहे की ते सारे पैसे आता ग्रामीण भागामध्ये खर्च करण्याचा मी निर्णय केला आणि तसं नियोजनही करण्याच्या दृष्टीने आपण काम करतो आहे. पण यासाठी मला अपेक्षा आहे की गावागावामध्ये धीरे धीरे, गावं छोटी होती पण माणसाची मनं मोठी होती. आता गावं मोठी झाली, मनं छोटी झाली. काय जाती जातीमध्ये भांडणं जात आहे. प्रत्येक जण इतका जातीमध्ये गुरफटला की तो विसरून गेला की हजारो शहीदांनी प्राणाची आहुती देताना कधीच जात बघितली नाही हो. जातीपातीचं एवढं वाईट राजकारण हे धीरे धीरे जे वाढते आहे, तिथं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं भजन आणि मानवता धर्म हा कुठेतरी मागे पडतोय. ग्रामगीतेच्या माध्यमातून राष्ट्रसंतांनी खंजिरी भजन स्पर्धेच्या माध्यम खंजिरी भजनाच्या माध्यमातून त्यांनी मानवतेचा धर्म सांगितला. पण आम्ही मात्र मुख्य महारस्ता सोडून दिला आणि आमचा प्रवास मात्र जातीय विषाच्या रस्त्यावरून होत आहे. माझी विनंती आहे की गावामध्ये एकता ठेवा, गावामध्ये प्रेम ठेवा. शेवटच्या व्यक्तीचं कल्याण हेच खरं तर ईश्वराचा आशीर्वाद घेण्याची एक संधी आहे. यासाठी आता पांधन रस्त्याचाही प्रकल्प खरं तर मी पालकमंत्री असताना या जिल्ह्यात आपण घेतला पाच हजार तीन किलोमीटरचा. आता मी मंत्री नाही आहे, पण मी या मतदारसंघात आता सारी पांधन रस्ते या दीड ते दोन वर्षात कसे करता येईल याचं नियोजन आपण करतोय. बीडीओ, तहसीलदार आणि समिती तयार केली आणि मला विश्वास आहे, जसा श्रीमंतांना गाडी चालवताना रस्त्यावर गाडी चालवण्याचा अधिकार आहे, तसाच शेतकऱ्यांना पांधन रस्त्यावर बैलगाडीमध्ये आपल्या शेतातलं सोन्यासारखं उत्पादन भरून ते नेण्याचा अधिकार आहे. श्रीमंताला जो अधिकार आहे तोच शेतकऱ्यांनाही अधिकार आहे आणि त्या दृष्टीने आपण पांधन रस्त्याचं नियोजन करण्याचा संकल्प केला आहे. पण यामध्ये सुद्धा गावकऱ्यांची मदत ही निश्चितपणे लागते. खरं तर आपल्या मतदारसंघात ग्रामीण रस्ते करण्याचा मी जो संकल्प केला त्यातून या क्षणी जेवढे एम डी आर आहे ते सारे पूर्ण झाले. आता तर आपण सिमेंट रस्ते अनेक ठिकाणी केले. आपण गावात जाताना आपला रस्ता हा इतर मतदारसंघात जर तुम्ही जाल तर लक्षात येईल, कारण तुम्हाला इथं लक्षात येत नाही. जेव्हा लाईट जाते, लोड शेडिंग होते, तेव्हाच लाईटचं महत्व लक्षात येतं. पण लोड शेडिंग झाली नाही तर लाईटचं महत्वच लक्षात येत नाही. आपण सारे रस्ते केले, छोट्या छोट्या गावाच्या इच्छा आकांक्षा पूर्ण केल्या, गावातले सिमेंट रस्ते केले. आता फक्त छोटीशी काही कामं वाचली आहे. मी विश्वास देतो की तुमचा आशीर्वाद जर नेहमी असला, मूलसारखा आशीर्वाद नसावा, तुमचा आशीर्वाद जर नेहमी असला तर या महाराष्ट्रामधल्या उत्तम गावांपैकी आमचा मतदारसंघाचा ग्रामीण भाग असेल, हा विश्वास मी या निमित्ताने देतो. मी पुन्हा एकदा श्री किशोर शिंदे बीडीओ त्यांच्या टीमचं कौतुक करेन, कारण शेवटी बीडीओ पदावर अनेक लोक असतात, पण एखादं काम करण्याची इच्छा घेऊन त्यासाठी लॉईड मेटल सारख्यांचा शोध घ्यायचा आणि सी एस आर मधून निधी घेऊन आज चारशे चौऱ्याहत्तर घरकुलांना पाच ब्रॉस रेती मोफत आहेच, पण ट्रान्सपोर्टेशनही मोफत दिलं. असंच काम आपल्या मतदारसंघात सर्व ठिकाणी होण्यासाठी सर्व अधिकाऱ्यांनी जर तत्पर राहिलं तर मला विश्वास आहे की आमचा मतदारसंघ हा मासा कन्नमवारांच्या सेवाभावाला साजेसा मतदारसंघ होईल. सर्वात जास्त सुवर्ण दान देणाऱ्या जिल्ह्याला साजेसा हा मतदारसंघ होईल आणि या मतदारसंघातली जनता ही सोन्याच्या हृदयाने ईश्वरीय कार्यात नेहमी पुढाकार घेईल हा विश्वास व्यक्त करतो. घरकुल जे बांधत आहेत त्यांना माझी आग्रहाची विनंती आहे. खरं तर घरकुल एकशे वीस दिवसात बांधायचं असतं, पण आपल्याकडे आपले चार वर्ष दोन वर्ष कामच थांबत नाही. कापूस कोंड्याच्या गोष्टीसारखी आपली कथा होते, चिवताई चिवताई दार उघड अशी कथा होते आणि अकबर बिरबलाच्या खिचडीसारखी कथा होते. म्हणून तसं होऊ देऊ नका. तुमच्या अडचणीसाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. आपण आठवण करा, इच्छा सरपंचाला सांगा, इच्छा भाजपच्या अध्यक्षांना सांगा, इच्छा नेत्या संध्याताईंना सांगा, इथं असणारे श्री मुद्दमवारजींना सांगा, पण वेगाने घरकुल पूर्ण करा. आणि आज खरं तर मी एक प्रेरणा घेतली, मी इथून गेल्यावर जिल्हाधिकाऱ्यांना एक विनंती करणार आहे, ती शक्य झाली तर, म्हणजे हा प्रयत्न आहे, कधी यश येतं कधी येत नाही. पण मग माझ्या लक्षात आलं की आमचा चुना काढतात आणि सिमेंट तयार करतात. लाईमस्टोन आमचा आहे, पुरा लाईमस्टोन हमारा है, हमको चुना लगा रहे, सिमेंट तयार होतं. आणि मग माझ्या लक्षात आलं की हे सिमेंट चाललं कुठं, ह्या मुंबईत पन्नास मजली शंभर मजली घर घर बांधताय आणि आपल्या घरकुलाला सिमेंट महाग घ्यावं लागतंय. या सर्व सिमेंट इंडस्ट्रीजची बैठक घेऊन आपल्याला कमीत कमी दरामध्ये कमीत कमी तीस टक्के चाळीस टक्के कन्सेशन देऊन घरकुलांना जर सिमेंट द्यायचा या उद्योगांनी केला तर निश्चितपणे मला वाटतं की रेतीसोबत सिमेंटही कमी दरात, फुकट देणार नाही ते, पण सिमेंट जर कमी दरात मिळालं तर मला वाटतं की निश्चितपणे फायदा आहे. आता मनरेगाचे नियमही बदलले आहे. आता शंभर दिवसाच्या ऐवजी मोदीजींनी एकशे पंचवीस दिवसाचं काम दिलं आहे. पहिल्यांदा मजुरी म्हणजे काम मागितलं आणि दिलं नाही तर एकालाही फक्त कायद्यातच होतं, पंचपक्वान्याचं ताट कागदावर होतं, काही नशिबात येत नव्हते. पण आता त्याही कायद्यात आपण बदल केला आहे की आता जर तहसीलदार आणि अधिकाऱ्यांनी मनरेगामध्ये काम मागितल्यावर दिलं नाही तर मग मात्र त्यांना त्यांना दंड मोफत द्यावाच लागेल. एक तर काम द्या, नाही तर घर बसल्या पैसे द्या. हा आता माननीय मोदीजींनी नवीन कायद्यामध्ये तरतूद केली आहे.
सर्वांनी एकमेकाला सांगायचं. आणि शेवटी मी पुन्हा सांगतोय की जेव्हा दोन एप्रिल दोन हजार दहाला मी अध्यक्ष झालो होतो प्रदेशाचा भाजपचा, तेव्हा मी नारा दिला होता, गरीबों के सन्मान में भाजपा मैदान में. आता ही लढाई पुन्हा तीव्र आम्ही करू. मग मूळ शहर असेल की या चंद्रपूर जिल्ह्याची गरीब जनता असेल, सारी शक्ती लावून गरीबों के सन्मान में हम सब मैदान में या भावनेने काम करू, हा विश्वास देतो. आपल्या सर्वांना नवीन वर्षाची सदिच्छा, नवीन वर्षाची शुभकामना. खूप खूप धन्यवाद.